वन विभाग, श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था आणि शिक्षण विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित छत्रपती संभाजीनगर विभागात एकूण दहा कोटी वृक्षांची लागवड करण्याचे उद्दिष्ट घेत एक पेड माँ के नाम तथा एक विद्यार्थी एक वृक्ष या उपक्रमाचा शुभारंभ विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते करण्यात आला आहे. शिक्षकांनी आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड लावण्यासाठी प्रोत्साहित करावं असं आवाहन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलंय. छत्रपती संभाजीनगर शहरात विभागात एक विद्यार्थी एक वृक्ष हा वृक्ष लागवड उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी एकतरी झाडे लावून त्याचे संवर्धन करावे. शिक्षकांनी आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड लावण्यासाठी प्रोत्साहित करावे. टेकडीवर मुलांनी झाडे लावावीत आणि पाणी घालून वृक्ष संवर्धन करावे. प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड लावण्यासाठी प्रोत्साहित करण्यासोबतच त्याची देखभाल करण्याची जबाबदारी सोपवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले की छत्रपती संभाजीनगर शहरात जिल्ह्यातील दहा लक्ष विद्यार्थी वृक्ष लागवड या अभियानामध्ये करण्यात येणार आहे. आपल्या विभागीय आयुक्तांनी एक विद्यार्थी एक वृक्ष हे अभियान राबवण्याचे ठरवलं असून त्यात वृक्ष लागवड कार्यक्रमाचा समावेश केला आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये शंभर झाडे, प्रत्येक स्मशानभूमीत पंचवीस झाडे लावण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.